रामकृष्ण मंडळी, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे महादेवाचे अतिशय सुंदर असं भजन. चला तर मग भजनाला सुरुवात करूया. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शिवशंभूला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पायरीचं, फुल मी वाहिल जाईचं, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं नंदीचं, फुल मी वाहिल झेंडूचं, दर्शन घेतलं नंदीचं, फुल मी वाहिल झेंडूचं. घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पिंडीचं, नारळ वाहिल शेंडीचं, दर्शन घेतलं पिंडीचं, नारळ मी वाहीन शेंडीचं. घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पार्वतीचं, हळदी कुंकुमानाचं, दर्शन घेतलं पार्वतीचं, हळदी कुंकुमानाचं. घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. प्रदक्षिणा घातल्या मंदिराला, सौभाग्य मागते देवाला, प्रदक्षिणा घातल्या मंदिराला, सौभाग्य मागते देवाला. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शिवशंभूला बेल मी वाहीन. महादेवाला घालते पाणी मी, महादेवाला घालते पाणी मी, मुखी राहू दे तुझीच वाणी. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. महादेवाला घालते दूध, महादेवाला घालते दूध, सदैव राहू दे तुझ्या नामात धुंद. घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. महादेवाला लावते भस्म, महादेवाला लावते भस्म, सर्वांचे दुःख कर तू नष्ट, सर्वांचे दुःख कर तू नष्ट. घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, शंभूदेवाला बेल मी वाहीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.